नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील करारे Bidens Agrovet या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहेत. अशा ज्या प्रमाणात जर सोयाबीनची वाढ झाली तर यामध्ये आपल्याला शक्यतो झिरो नायट्रोजन बेस खत वापरायचं आहे. सोयाबीन जर एवढी झाली असेल तर याच्यात कोणत्याही प्रकारचं 19-19 किंवा 12-61 घ्यायची आवश्यकता नाही. जर आपण 0-52-34 आणि ॲमिनो ॲसिडची यावर फवारणी घेतल्यास यामध्ये चांगली फुलधारणा होईल आणि उत्पादनात पण वाढ होईल. आजच्या अवस्थेमध्ये शक्यतो आपण गॅस पॉयझन हे घ्यायचं टाळायचं आहे. त्यामुळे काय होतं, सोयाबीनला थोडा स्ट्रेस पैदा होतो आणि फुलगळ आपली होऊ शकते. त्यासाठी आपण एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे की इमामॅक्टिन बेन्झाईट पण दुसरं आपण कोलाजन घेतो आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला थोडंसं भारीमध्ये जायचं असल्यास ॲम्प्लिगोची पण आपण यामध्ये फवारणीमध्ये घेऊ. दोन तीन ज्या गोष्टी आहे त्या कधी आपण नियोजन केलं तर आपल्या सोयाबीनीचे 100% उत्पादन हे वाढू शकतं. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.